लातूर जिल्ह्यात सर्वदूर अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळते. पाहायला गेलं तर मागच्या चार ते पाच दिवसापासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पाऊस पाहायला मिळत होता. मात्र काल सायंकाळपासून जिल्ह्यात सर्वदूर हा अवकाळी पावसाची बॅटिंग पाहायला मिळते आहे. वादळी वारा आणि मेघगर्जनेसह हा जो पाऊस आहे तो पाऊस लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये पडताना पाहायला मिळतोय. ऐन मे महिन्यामध्ये लातूरच्या Rena नदीपात्राला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. Rena नदी पात्र देखील आता वाहत झालेलं आहे. मेघगर्जनेसह पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये पडतो आहे. साधारणतः तेरा जनावर वीज पडून दगावल्याची प्राथमिक माहिती जी आहे ते प्रशासना प्रशासनाकडून समोर आल्याची पाहायला मिळते. आणि वादळी वाऱ्यामुळे जिल्ह्यातल्या विशेषतः आंबा फळबागेचं मोठं नुकसान झाल्याची देखील माहिती जी आहे ते माहिती पाहायला मिळते. आज सकाळपासूनच लातूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळत होतं, मात्र त्यानंतर पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना देखील पाहायला मिळतो आहे. आणि पुढील काही तास लातूर जिल्ह्याला हवामान विभागानं वादळी वाऱ्याचा आणि अवकाळी पावसाचा देखील इशारा दिलेला आहे.